नमस्कार मंडळी, ज्वारीच्या पिठाची भाकरी तर तुम्ही नेहमीच करता, पण आज तुम्हाला ज्वारीच्या पिठाचा खूपच पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा नाश्ता बनवण्यासाठी एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. या गरमीमध्ये तुम्ही ज्वारीचा हा पौष्टिक नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. एक मोठा बटाटा मी उकडून असा मॅश करून घेतलेला आहे, तुम्ही किसणीवर सुद्धा किसू शकता. एक गाजर किसून घेतला आहे. आता एक सिमला मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक चमचा आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला आहे. अशा पद्धतीने ठेचा घातल्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा जिरं आणि चवीप्रमाणे इथे मिठाचा वापर करायचा आहे. इथे मी सेंधव मीठ घातलेलं आहे. आता सगळं साहित्य, सगळे जिन्नस हातानेच एकजीव करायचे आहेत. तर हे पहा, सगळं साहित्य, सगळे जिन्नस मी हाताने एकजीव सगळे करून घेतलेले आहेत. यामुळे सर्व एकत्र मिक्स होतात. आता पाणी थोडं घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळतो तशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. तर जसं पाण्याची गरज लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा इथे वापर करायचा आहे. आपण यामध्ये बटाटासुद्धा घातलेला आहे. उकडलेल्या बटाट्यामध्ये मॉइश्चर भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे थोडं थोडं पाण्याचाच वापर करा आणि अशा पद्धतीने एक डो तयार करून घ्या. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक डो बनवून घेतलेला आहे. यानंतर हाताला थोडं पाणी लावायचं आहे आणि एक बॉल्स बनवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पाणी लावल्यामुळे सहजच हे बॉल्स तयार होतात. अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा बॉल्स बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, मस्त कलरफुल बॉल्स मी तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, थोडंसं पाणी हाताला लावल्यामुळे अगदी सहजच हे बॉल्स बनले जातात. आता गॅसवर मी अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गरम झाल्यानंतर मी गॅस स्लो केला आणि त्यानंतर मी यामध्ये सगळ्या साच्यांमध्ये मी तेल घातलेलं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आणि स्लो गॅस ठेवल्यानंतर यामध्ये आपण ज्वारीचे जे बॉल्स भरून ठेवलेले ते सगळे बॉल्स यामध्ये घालायचे. आता याला कव्हर करायचं आहे, लीड लावायची आणि कव्हर करायचं आणि दोन ते तीन मिनटं स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. तर दोन मिनटं मी छान स्लो गॅसवर हे भाजून घेतलेले आहेत. आता फोकच्या साहाय्याने याला पलटवून घ्यायचे आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे भाजून घ्यायचे.
तर हे अप्पे सगळे उलटून पालटून दोन्ही बाजूनी चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. अप्पे पॅन नेहमी लक्षात ठेवा, मधोमध ठेवल्यामुळे जास्त गरम होतो, तर अप्पे भाजताना अप्पे पॅन फिरवायचं आणि नंतर हे अप्पे सगळ्या बाजूने भाजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता रंग देखील किती सुरेख आलेला आहे. हे खायला देखील तितकेच टेस्टी लागतात. आता सगळ्या बाजूनी पलटून घेतल्यानंतर यांना पुन्हा लीड लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी दोन ते तीन वेळा सगळ्या बाजूनी अप्पे उलटून पालटून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता याला रंग खूपच सुरेख आलेला आहे आणि मस्त आपले अप्पे शिजले देखील आहेत. थोडेसे अप्पे हे फुलले देखील आहेत. भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्हाला या ज्वारीच्या अप्प्याची रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करायला हवी. लहान मुलांपासून मोठे सुद्धा आवडीने खातील. शिवाय हे गरमीमध्ये खाण्यासाठी खूपच उपयोगी आहे. ज्वारीची भाकरी किंवा असे अप्पे बनवून खाल्ल्याने एनर्जी मिळते, शिवाय थकल्यासारखं देखील वाटत नाही. हे अप्पे बनवणे इतके सोपे आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे अप्पे बनवून तयार होतात. हे अप्पे तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. मुलांना आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर घरीच तुम्ही त्यांना अशा पद्धतीचा पौष्टिक आहार बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. लहानांपासून मोठ्यांना आवडणारे हे ज्वारीच्या अप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.